मालक, झाला चिखल, एक तास झाला, मला डिझेल पुरता पाचशे रुपये द्या ना.
एक तास लागला क्षेत्र खोडर तू. अरे वाणीला अर्धा तास लागलाय आणि चिकाला एक तास लागला काय काय अडचण होती आम्हाला तू?
अहो मालक, लागला एक तास.
अरे भाऊ, असा कुठं राहताय आपण?
ते जाऊ द्या मालक, मला पाचशे रुपये द्या डिझेल पुरता.
एक टाइमपास करतो, ट्रॅक्टर मागा पुढे घेतो, हा तास वाढा काम करू राहिला तू.
अहो मालक, गेर बदलू का नको? मग गेर बदलाता ना थोडा मांग पुढे ट्रॅक्टर होणारच आहे ना.
पाचशे रुपये ना तो आला एकडे पैसे देऊन टाकतो भाऊ मी.
हा, द्या पाचशे रुपये द्या आता डिझेल पुरता.
काय टेन्शन घेऊ नको तू, दिवाळी दसऱ्या तो आला एक एक कोणी एक पैसा तुला देणार मी. हा.
हॅलो.
भाऊ, कवाशी येशील? इकडे माणसं उभे राहिले.
भाऊ, दहाच मिनिटात आलो. अं, मला नाही का अं, आले आल्या थोडं पाचशे रुपये द्या, डिझेल संपाय आलाय.
तो अरे कधी पैसे देऊन टाकी तू. बरं झालं भाऊ लवकर आल तू. एवढा राब खणून ठेवलाय, माणसं बसून राहिले, एवढं चिखल दे आणून.
सरपंच साहेब, द्या पाचशे रुपये द्या, पोराला डिझेल लाय.
भाऊ, वाणीचे आणि चिखलाचे भात कापलं का पहिले तुझे आले पैसे देऊन टाकी तू.
हा ट्रॅक्टर बी मी ओपून टाकीतो. मी मावाला चिखल लोकांच्या ट्रॅक्टर ना करील आणि तेली बी मी दिवाळी दसरा दाखील. आता मी चालू करी, तुमचा चिखल तुम्हीच करा.
भाऊ, तुला पाया पडतो, ते लांबून माणसं आणले भाऊ, पाचशे रुपये रोज मी एवढं चिखल करून जाय रे.
नको रे बाबा तो चिखल, मी चालू निघून.